त्याला पलटी मारून घेऊया. खालच्या साईडनं मस्त उत्तप्पा आहे का, छान भाजून झालेला आहे असा लालसर. हलकं प्रेस करायचं हो का असं, म्हणजे जर चिटकला नसेल तर चिटकतं आपला कांदा टोमॅटो.
या गरमागरम नाश्ता करायला.
का रेडी झाला आणि पुरी पण मांडी घालून बसलेत. काय ईश्वरी, काय बनवायचंय बघा, कसं स्पेशल तास बनवलेलं आहे आजच्या नाश्त्याचं. तर झटपट उत्तप्पा खायला या सगळेजण.
पप्पा.
नमस्कार मित्रांनो, कसं आहे सर्वजण, मजेत का? शुभ सकाळ, जय महाराष्ट्र सर्वांना. काय चाललंय तुमचं? कशा आहेत सर्वजण, मजेत का? व्हिडिओ बघताय का? व्हिडिओ बघायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचं लवकर पटापट. चला बरं, बाजूला बटन दिसतंय का?
लगेच सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब सबस्क्राईब. तर बघा,
ईश्वरीचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ईश्वरी वरती बघ, लाईक करा म्हणा.
ईश्वरीची व्हिडिओ व्हायरलच होत नाही, यूट्यूबवाला आमचे व्हिडिओ व्हायरल करत नाही. लाईक करा, शेअर करा.
असे लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये सांगा मी कशी बोलते, मी कशी बोलते.
हां, तुम्ही कशी बोलते? तर बघू आपल्या सरकार आज नाश्त्यासाठी काय चालू आहे.
आज चालू मस्तपैकी भन्नाट नाश्त्याचा बेत. आणि आज बनवायचे उत्तप्पा,
उपप्पा.
उपप्पा. काय बनवायचे ईश्वरी? आ? ओमपा. काय? ओम पप्पा. आणि ईश्वरीची बघा गडबड कशी चालू आहे मध्ये मध्ये. भाजायची हिला काही भीतीच नाही, काय नाही. आ लावते मी वरच राहू दे म्हणले.
चला, काय काय बेत आहे पटापट.
आता उत्तप्प्यासोबत बनवायची चटणी, त्यामुळं इथे शेंगदाणे भिजत टाकलेले आहेत. शेंगदाणे भिजू घातले की असे छान फुगून होतात आणि असं वरचं लाल लाल पाणी निघून जाते. दही आणि शेंगदाणे मिक्स करून चटणी करणार आहे.
ए कावळे,
हे कावळे एक एक शेंगदाणा खाते तो का भिजलेला,
होय ग ईश्वरी?
त्यांना लय आवडते. आता काय सांगायचं.
आई फॅन टाकून देऊ आई.
हा
ए ईशू, ईशू ग,
सर ग, त्याच्यात 3 हिरव्या मिरच्या. तेवका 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 उंदीर मामा,
अद्रक टाकायचं थोडंसं, नाही घ्या हो का सगळं मिक्स.
कोथिंबीर, थोडे जिरे.
ए हो बाजूला तू तू बघ बाहेर काय वाजायला ते बघ, पुंगी वाजायला बाहेर.
काय आले बघा बरं जाऊ.
जा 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 जा, दुकानवाल्याकडे आले जाते. ए जा जा जा.
2-3 लसणाच्या पाकळ्या. आता ह्याच्यात दही टाकायचं आणि वाटून घ्यायचं. ह्यात आता दही टाकलेलं आहे. अगोदर असंच फिरून घेऊया दही टाकल्यावर, आणि नंतर मग घट्ट कशी आहे बघून पाणी थोडं टाकून वाटून घ्यायचं. अशी दाट सर वाटली की आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण आता वाटून घेते मी इथं असं. जसे आपल्याला जरा पातळ घट्ट कसे आवडते तसं पाणी ॲड करून वाटायचं.
बघा इथं वाटून घेतली चटणी, काढून घेतली ह्याच्यामध्ये. चटणीला वरून अजून तडका द्यायचे ना, म्हणून असं मोठ्या भांड्यात काढून घेतली. जरा घट्ट वाटली तर थोडंसं पाणी टाकून अजून पातळ करून घ्यायचे, जरासं दही आणि पाणी टाकून. तर चटणीला तडका देण्यासाठी इथं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये टाकते आता हिंग. हिंग थोडंसं कडून झालं की त्यामध्ये टाकूया आपण जिरा मोहरी. जिरे छान कडून घ्यायचे, त्यामध्ये लगेच कढीपत्ता, कडकडीत तडका बसू द्यायचा. गॅस बंद करून आता आपण ह्या चटणीवरती तडका देऊन टाकायचा. कारण मिरची अगोदरच टाकलेली आहे आपण, त्यामुळं मिरची काय गरज नाही. आणि आता टाकूया चवीनुसार मीठ, कारण पाणी त्याने ॲड करतो आपण, आधीच टाकायचं नाही. तडका टाकला की आता मिक्स करून घेऊया आपण चांगला. आधी टाकलं आणि मग नंतर पाणी टाकलं तर मग ते व्यवस्थित मिठाचं लागणार, म्हणून नंतर शेवटी टाकायचं मीठ. मिक्स करून घेऊन आता चटणी ठेवते साईडला. तर आज उत्तप्पा बनवणार आहे डाळ तांदळाचा. रात्री उडदाची डाळ आणि तांदूळ आणि चमचाभर मेथी टाकून भिजत टाकून ठेवलं होतं, नंतर वाटून घेतले. त्यामध्ये आता टाकते मीठ. आता मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्या. पीठ चांगल्यापैकी फुगलेलं आहे, उन्हाळा आहे त्यामुळे लवकर विटते पीठ.
कशाने फुगले? तुझ्याने फुगले का?
हां, माझ्यासारखं फुगले. फुगते का मी?
हां
हां, जास्त घट नाही पातळ नाही असं पाहिजे पीठ.
तुझ्यापेक्षा कमीच फुगले पण.
कधी फुगली ना मी?
आता व्हिडिओ काढून ठेवतो फुगले तिचं.
बघा सगळेजण आवर्जून.
हे बघा कोण जास्त फुगले असंच का?
हा, वरती हे पॅन घेतलंय मी असं, त्याच्यावर तेल लावून घेऊ आपण थोडं. त्याला तेल लावून घेतले मी. तेल लावून घ्यायचं म्हणजे चिटकणार नाही असं म्हणून. थोडं पसरट पॅन आहे म्हणून घेतले, तव्यावर पण घेता येते आपल्या डोश्याच्या, त्याच्यावर आकार छान येतो. आता टाकूया आपण. गॅस बारीक करायचा आणि हलका असं फिरवून घ्यायचं बघा चमच्याने. त्यावर इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडा कांदा लसूण मसाला टाकायचा, दिसायला पण छान लागते, खायला पण चव येते. थोडासा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे टोमॅटो, त्यानंतर कांदा, जे आपल्याला मसाला आवडते त्याचे टाकून घ्यायचं.
गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि आता कोथिंबीर टाकते ह्याच्यावर थोडीशी. आणि एकदम बारीक कापलेली हिरवी मिरची आहे. जर कांदा मसाला लसूण मसालाच आवडत असेल तर हिरवी मिरची टाकायची नाही. आणि हलका हलका असं प्रेस करायचं, वरून दाबायचं असा, म्हणजे त्या उत्तप्प्यामध्ये बसते व्यवस्थित आपलं हे वरून टाकलेला सगळा मसाला. त्याला पलटी मारून घ्या. खालच्या साईडनं मस्त उत्तप्पा आहे का, छान भाजून झालेला आहे असा लालसर. हलकं प्रेस करायचं हो का असं, म्हणजे जर चिटकला नसेल तर चिटकतं आपला कांदा टोमॅटो वगैरे, सोडत नाही अजिबात खाली. खालून अगदी 2 मिनिटासाठी आपण हा भाजून घेऊया. अगदी 2 मिनिटासाठी खालच्या साईडनं पण भाजून घेतली. आता आपण बघूया कसं झालं खालच्या साईडला. बरं, मस्त झालेली आहे. आणि मधात बघा कशी जाळी धरल्या उत्तप्प्याला आपल्या. तर काढून घ्या आपण साईडला हा उत्तप्पा. अगदी झटपट गरमागरम उत्तप्पे तयार.
द्या लगेच पुरीवाला खायला गरम गरम.
हां आता इथं एका वाटीत चटणी काढते आणि मग घेते बनवायला, म्हणजे तोवर खायला लागते सगळे.
वर टाकी एक तोपर्यंत, म्हणजे ते भाजीपर्यंत.
दुसरा
हां
आबा तयार झाला.
उपप्पा लगेच थांबा, दुसरा टाकून मग तुम्हाला देते करून, तोपर्यंत हा पण रेडी होत आहे.
हां, डबा कशाला
डब्बा
तिला थांबायला वर
उभा टाकायला?
कुठं गेला डब्बा?
तर आता पटपट टाकून घ्यायचं, म्हणजे चिटकतं चांगला. असं थोडा उशीर झाला की नाही चिटकत, सोडत. तर टोमॅटो टाकलेला आमच्या ईश्वरीबाईला आवडते. ह्याच्यात मिरची नाही टाकणार आता.
नको इकडे.
या गरमागरम नाश्ता करायला.
का रेडी झाला आणि पुरी पण मांडी घालून बसलेत. काय ईश्वरी काय बनवायचंय बघा, कसं स्पेशल तास बनवलेलं आहे आजच्या नाश्त्याचं. तर झटपट उत्तप्पा खायला या सगळेजण.
उपप्पा, उपप्पा चटणी सांबर.
हा चला या टेस्ट करायला. बघा असं घ्यायचं, असं चटणीत बुडायचं, असं खायचं. गच्च धरा. कसं झालंय
छान
कसं झालं इशू ग, कशा लागाले?
छान छान.
हां चला तुम्ही खावा खावा, चला पटापट पटापट संपून टाका, फिनिश करून टाका.
बघूया आपण पण खा.
तुम्ही पण नक्की ट्राय करा. काय का इशू?
खायची काय सुटले ना आता गरमागरम उत्तप्पे. हा है ना, छान लागली चटणी. चटणी पण मस्त झाली आहे, सपक झाली आहे अगदी इशूला खाण्यासारखी.
ठेव ठेव.
आणि इशूला टमाटे टाकलेला काही पण पदार्थ आवडतो. आमच्या ह्या गोल गोल लाल लाल टमाट्याला काय नाही, एकच टाकली होती मी, ते नाही इशूला.
मिरची नाही की वरी?
तर कसा आहे आजचा बेत आमचा भन्नाट बघा उत्तप्प्याचा. या सगळेजण स्वाद घ्यायला. सगळेजण म्हणू नका व्हिडिओमध्येच या म्हणून, या म्हणजे आल्यानंतर करून खाऊ घालूया. तर आता बघतोय आम्ही खातोय आता सगळेजण. आता असं असं मी देतो तुला. घेतले.
तिला तेच तिच्या हातानं कारभार करायची.
आपापल्याच हातानं खाल्लं तर पोट भरते लेकरांचं.
चला.
चला मग आता खातो आम्ही उत्तप्पा. तुम्ही पण खाऊन घ्या. तुम्ही पण काय नाश्ता बनवलाय तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
शेअर करा, कमेंट मध्ये करा.
Bye bye.
Bye bye.
Bye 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 bye.
हां.
See you.